तर आज 1 मे, 1 मेसाठी सगळे निकाल घेण्यासाठी आले तर, परंतु आता 1 मे नंतर आता सुट्ट्या लागायच्या आता आणि शाळा कधी भरणार आहे आपली?
16 जून.
16 जून 2025 रोजी. आता तुम्ही सुट्ट्यात नवीन नवीन काय काय शिकणार आहात हे मला सांगायचं आहे आता. हा चल, 1 नंबर यशस्वी उभा राहा.
सर, मी सांगते का?
हा चल उभा राहा लवकर.
मी आज नाही मामाच्या गावात जाणार, उद्या मामाच्या गावाला जाणार आहे. मी आमच्या गाडीमधून प्रवास करणार आहे आणि मग तिथं गेल्यावरती माझी मावशी ती नर्स आहे, ती मला शिकवेल. ती म्हणजे ज्या हॉस्पिटलमध्ये काम करते तिकडे जाईल. डबल माझी मामी मामी माझी डबल पोलीस आहे. मग मी माझी मामी जेव्हा घरी येईल तेव्हा तिला भेटणार मस्तपैकी. आमच्या मामीचं मुलगी तिच्याबरोबर गप्पा गोष्टी करणार, गप्पा गोष्टी करणार, तिच्याबरोबर खेळणार. आणि मग माझी तिकडे मैत्रीण असतात ना, मग त्या यंदा पाचवीला जाणार आहे तर मी चौथीला जाणार आहे. मग त्यांच्याकडून मी पण थोडासा अभ्यास शिकणार. त्यांच्याकडून इंग्रजी म्हणजे मला येते इंग्रजी, पण त्यांच्याकडून अजून फास्ट इंग्रजी शिकणार, त्यांच्याबरोबर खेळणार, म्हणजे त्यांचे अनुभव जाणून घेणार, तर त्या माझे अनुभव जाणून घेतात, एवढं.
ओके, छान, टाळ्या वाजवा रे. हा चल उभा राहा. तू काय काय करणार आहे सुट्ट्यात आता?
मी आज माझ्या मामाच्या गावाला जाणार आहे. तिथं गेल्यानंतर माझ्या मामाचं घर येतं. मी माझ्या मामी माझे डॉक्टर आहेत, माझे पण मामा डॉक्टर आहेत. मी तिथं गेल्यानंतर कसं कसं काय करावं लागतं डॉक्टर बनण्यासाठी, काय अभ्यास घ्यावा लागतो, काय शिक्षण घ्यावं लागतं ते जाणून घेणार आहे. त्यानंतर मला मोठं झाल्यानंतर वकील बनायचं आहे. तिकडे गेल्यानंतर माझं जुनं मामाचं गाव आहे, तिथं माझ्या जुन्या रमलेल्या गमलेल्या आठवणी आहेत. तिथं मी लहानपणापासून मोठी झालेली आहे. तिथं चिंचाचं झाड आहे, तिथं आम्ही बसतो, गप्पा गोष्टी खेळतो. परत तिथं माझी बहीण आहे, तिच्याबरोबर सुद्धा मी खेळते. परत तिकडून माझी मावशी येते, तिची दोन मुलं येतात. आम्ही खूपच खूप मज्जा करतो. रात्री खाली जातो, तिथं पाणीपुरी खातो. परत आम्ही फिरायला जातो, आईस्क्रीम खातो. अशीच मज्जा माझ्या मामाच्या गावाला असते. परत माझ्या मामाचं जुनं गाव आहे, तिथं पण खूप सारे दुकानं आहेत. तिथं माझी सुद्धा आजी आजोबा तिथं सुद्धा राहतात. तिथं आमचं जुनं घर आहे.
ओके, छान, शाब्बास, उभा राहा.
मी माझ्या मावशीच्या गावाला उद्या जाणार. मावशीच्या गावाला गेल्यावर मावशी माझी डॉक्टर आहे, डॉक्टरीण आहे. ती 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 तिच्याकडून मला मोठ्यापणीही डॉक्टर बनायचे म्हणून मी तिच्याकडून काहीतरी शिकणार. माझ्या मावशीची मुलगी ही अशीच मंथनला परीक्षात पास होते, ट्रॉफ्या जिंकते.
तिच्याकडून बी मी काहीतरी शिकणार, खेळणार, गप्पा मारणार आणि तिथे मी व खाली जाणार, पाणीपुरी खाणार. तिथे एक मोठं चिचाचं झाड आहे, चिचाच्या झाडाखाली बसून आम्ही गप्पा मारणार, खेळणार.
ओके, छान, टाळ्या वाजवा. हा, चलो उठा.
मी माझ्या मामाच्या गावाला गेल्यावर माझ्या मामाच्या मुलींबरोबर खेळणार, खूप खूप मजा करणार. माझे मामा मला बाहेर गावी फिरायला नेतात, गार्डनमध्ये फिरायला नेतात. माझे मामा माझा खूप लाड करतात.
हा, छान, उभा राहा.
मी माझ्या मामाच्या इथं गेल्यावर मी पुस्तक वाचणार व खेळणार व गप्पा गोष्टी मामाबरोबर करणार.
हा, ओके, तू सांग, तू काय करणार आहे सुट्ट्यात?
आम्हाला सुट्ट्या लागल्या मी 10 तारखेपर्यंत महाविजन नवोदय क्लास जॉईन करणार. 10 तारखेला मी माझ्या मावशीच्या गावाला जाणार आहे. तिथे माझ्या दोन मावश्या व एक मामा आहे. माझा मामा बाजाराला जातो. मी त्याच्याकडून व्यावहारिक ज्ञान शिकणार.
वा, छान, व्यवहारिक ज्ञान शिकणार. प्रेम दादा, तू काय करणार?
मी माझ्या मावशीच्या गावाला जाणार. तिथं मी माझ्या मावशीच्या पोरावर खेळणार.
तू सांग काय करणार?
मी माझ्या मावशीच्या गावाला जाणार व मावशीच्या मुलगा. मी माझ्या घरी ऐकणार, माझ्या टाकीत पाणी भरणार, पोहायला शिकणार पप्पाकडून. परत 10 तारखेला मी पण मावशीच्या गावाला जाणार.
हा, ओके, पोहायला शिकणार आहे तू. वा, शाब्बास. तू काय शिकणार आहे?
मी माझ्या मावशीच्या इथं जाणार आणि तिथे खेळणार.
खेळणार. तू काय करणार?
मी माझ्या मामाच्या गावाला जाणार.
तू काय करणार आता नवीन काय काय शिकणार? खेळ शिकायचा का नवीन आता? बर, बस खाली. हा, तू काय करणार?
मी माझ्या मामाच्या इथं जाणार, हसणार, खेळणार, लपाछपी खेळणार.
मी माझ्या मामाच्या गावाला आज किंवा उद्या जाणार आहे आणि तिथं गेल्यावर मी माझ्या आजीला बाजारात मदत करू लागणार.
वा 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 वा, छान, मदत करणार आहे ती. हा, उभा राहा. तू काय करणार सुट्ट्यात?
मी मामाच्या गावाला जाणार, गप्पा गोष्टी खेळणार. मी माझ्या मामाच्या गावाला गेल्यावर मी तिथे इंग्रजी वाचायला शिकणार, गणित शिकणार आणि खूप खेळणार.
वा वा वा, शाब्बास. श्रेयाताई, तुम्ही काय करणार?
मी माझ्या मामाच्या गावाला तिथे गेल्यावर मी माझ्या आजी आजोबांशी गप्पा गोष्टी करणार. मी त्यांच्या कामामध्ये मदत करणार.
ओके, छान. तू काय करणार?
मी माझ्या मामाच्या गावाला गेल्यावर मी तिथं खेळणार.
ओके.